बिग बॉस म्हटलं की सेलिब्रिटींचं घर आणि नुसतं गॉसिप. पण आता त्याच बिग बॉसमध्ये चर्चा रंगली ती एका आमदाराच्या पराभवाची. ghanshyam darode जो महाराष्ट्रात छोटा पुढारी म्हणून प्रसिद्ध आहे, तो बिग बॉसच्या घरात आहे. त्याने दावा केला की त्याच्या एका भाषणामुळे सात वेळा जिंकलेला पस्तीस वर्ष आमदार असलेला व्यक्ती निवडणुकीत पडला. त्यामुळे तो नेता कोण याची चर्चा रंगली. ते babanrao pachapute तर नाहीत ना, असं देखील बोललं जातंय. ते का बोललं जातंय ते पाहण्याआधी पाहूयात की छोटा पुढारी बिग बॉसमध्ये नेमकं काय म्हणाला. तर बिग बॉसच्या घरात वर्षा उसगावकर यांनी ghanshyamला विचारलं, तू राजकारणी नेता आहेस का, तू निवडून आलायस का? त्यावर ghanshyam म्हणाला की मी जनतेचा पुढारी आहे. पुढे ghanshyam म्हणाला की माझ्यामुळे एक आमदार पडले, तेही आमच्याच तालुक्यातले. त्यावर वर्षा उसगावकर म्हणाल्या, पण ते तुझ्यामुळेच पडले असं कशावरून? ghanshyamने उत्तर दिलं, माझ्यामुळेच म्हणजे नेमकं माझंच भाषण झालं आणि लोकांना इतकं भावलं की ते डायरेक्ट मीडियावाल्यांनी उचलून धरलं की ghanshyamच्या भाषणामुळे पस्तीस वर्ष झालं म्हणजे सात वेळा आमदार निवडून आलेलं, ज्यांना कोणी पाडू शकलं नाही, ते एका चिमुरड्याच्या भाषणाने जनतेवर प्रभाव झाला आणि ते पडले. वर्षा उसगावकर यांनी विचारलंही की त्यानंतर परिस्थिती सुधारली का? तर ghanshyam म्हणाला, सुधारली, माझ्या गावाला रस्ता आला, माझ्या गावाला एस टी देखील येऊन गेली. तर अशा प्रकारे वर्षा उसगावकर आणि ghanshyam यांच्यात संवाद रंगला. त्यामुळे ghanshyam याने केलेल्या भाषणामुळे नेमका कोणता आमदार पडला याची चर्चा रंगली. त्यामुळेच चर्चेत आलेले नाव आहे babanrao pachapute. ghanshyam darode हा मूळचा नगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातला. त्याने दावा केलेले आमदार त्यांच्याच तालुक्यातले असल्याने आणि श्रीगोंद्याचे सात वेळा आमदार म्हणून babanrao pachapute हेच निवडून आल्याने ते नाव चर्चेत आले. दोन हजार चौदामध्ये मात्र त्यांचा पराभव झाला होता आणि त्यानंतरच ghanshyam darode हा चर्चेत आला होता. आता babanrao pachapute दोन हजार चौदामध्ये निवडणूक हरले, त्यामागे खरंच ghanshyam कारण होता का, त्याचा प्रभाव किती होता, त्याचा दावा खरा की खोटा हे माहिती नाहीये. पण तो ज्या आमदाराबद्दल बोलतोय ते बबनराव पाचपुतेच आहेत असंच दिसतंय. babanrao pachapute एकोणीसशे ऐंशीपासून श्रीगोंदा मतदारसंघाचे आमदार आहेत. केवळ एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चौदामध्ये त्यांचा पराभव झाला होता. दोन हजार एकोणीसमध्ये ते पुन्हा आमदार झालेत. आता श्रीगोंद्याच्याच ghanshyamचा दावा आणि बबनराव पाचपुतेंचा दोन हजार चौदाचा पराभव याचा खरंच काही संबंध आहे की केवळ बिग बॉसच्या घरात या छोट्या पुढाऱ्याने मोठ्या बाता मारल्यात हे तिथल्या मतदारांनाच माहीत. एकूणच या दाव्याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. बिग बॉसविषयी आणि त्यात ही राजकीय चर्चा झाली याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.